Good morning. माझ्या शाळेचे नाव श्री धर्मांना सादुल प्रशाला आणि माझे नाव मोहम्मद उझेर अयाजुद्दीन उंटवाले. हा उपक्रमाचं नाव होलोग्राम आहे आणि याच्या स्लायडरवर इथं स्मार्टफोन ठेवला जातो आणि त्याच्या खाली एक प्लास्टिक शीट ठेवली जाते आणि त्याच्या ते मोबाईलचं रिफ्लेक्शन त्याच्यावर पडून ते इथे तिथं इमेज तयार होतो. आणि हे एज्युकेशन पर्पज या फिर छोट्या मुलांना दाखवण्यासाठी आपण उपयोग करू शकतो. कारण की जेव्हा मु मुले छोटे मुले मोबाईल बघतात तेव्हा त्यांना जवळून बघून डोळ्याचा त्रास होऊ शकतो. त्याचे रेज डोळ्यात जाऊन त्यांना त्रास होऊ शकतो. हे ह्याला बघितल्यावर तसं काही त्रास होणार नाही. आणि मुलांना याच्यात काही पण शिक्षणासाठी बघून शिक्षणासाठी उत्सुकता निर निर्माण होऊ श होऊ शकते. आणि या याच्यात बघितलं तर त्यांना पर त्यांना बघण्यासाठी अजून थोडं अजून चांगलं वाटतो. आणि आपण याच्यात अजून थोडं मोठं आम्ही अजून थोडं मोठं पण बनवू शकतो. बस.